आज आहे ना मला दुपारच्या वेळेस जरा जास्तीचंच काम होतं, तर इथे आहे ना कागद बाहेर टाकत होते मी आणि बाहेर वातावरण खूप चांगलं होतं, ऊन पडलेलं होतं आणि वारा पण खरंच खूप छान होता. आणि सारखा सारखा हा कागद मी टाकत होते आणि तो उडतच होता. मनात माझ्या होतं की एक दोन विटा याच्यावरती मांडावात, पण नंतर विचार केला जाऊ दे म्हटलं का आपण त्याच्यावरती कुंडी ठेवूयात आणि आपलं आपलं काम चालू करूयात. उगीच कशाला ते विटा दगड पाहण्यामध्ये आपला वेळ जाईल 5-10 मिनिटाचा, म्हणून मी तो वेळ घालवला नाही आणि पटकन तिथंच कुंडी होती का मनी प्लांटची, तर तीच त्या कागदावरती मांडून दिली आणि पटकन बसले. आणि इथे आहे ना आज मला कांदे आणि लसूण हा व्यवस्थित करायचा होता, कारण कसं झालं आहे ना वातावरण सगळं खराब आहे, पाऊस पण चालू आहे कधीमधी आणि हे जे वस्तू असतात ना घरामधल्या म्हणजे कांदे आणि लसूण, तर हे पटपट असं खराब होतात. कांदे तर खूपच लवकर खराब होतात, म्हणून आज ते काम पण मनावर घेतलं, म्हटलं हे पण कांदे निवडून घ्यायचे आणि सोबतच मग लसूण देखील आपण निवडून घेऊयात. तर हा जो लसूण आहे ना ते मी मम्मी पप्पांकडे गेलते ना तर त्यावेळेस ते मला देतात. त्यांच्या शेतामध्ये खूप सगळा लसूण होत असतो, तर नेहमी त्यांच्याकडूनच मला लसूण दिला जातो. आणि आता हा थोडासा राहिला होता तर तो म्हटलं मी नीट करून ठेवावात. इथं छान वगैरे लसूण माझा निवडून झाला, त्याची पात वगैरे जी असती का ती मी काढून घेतली आणि एका डिशमध्ये तो ओतून घेतला, म्हणजे कसं ते लसूण घेताना आपल्याला सोपा जातो. आणि त्यानंतर मी लगेचच इथे कांदे वगैरे नीट करायला घेतले. पाहिले तर काय कांदे मधले एवढ्या टोकरमधले जवळजवळ 7-8 कांदे खराबच झालेले होते, एकदम खराब झालेले होते. आणि काही जे कांदे असतात ना तर त्याला खूप सगळी काजळी लागलेली होती. तर मग जे काजळी लागलेले कांदे असतात, परत ते खराब झालेले कांदे असतात तर ते मी वेगळे केले आणि जे व्यवस्थित चांगले कांदे होते ना ते टोकरमध्ये टाकून घेतले. आणि कसं असतं ना काजळी लागलेला कांदा असतो ना तो खाण्यात नाही गेला पाहिजे, कारण ज्याची इम्युनिटी पॉवर कमी असते ना तर कांदा खाल्ल्याने त्याला सहन नाही होत काजळी लागलेला कांदा. आणि असे कांदे जर असले कापण्यात जरी असले आपल्या स्वयंपाक करताना तर ते धुवून घ्यायचे, म्हणजे जी काजळी वगैरे असते ना तर ती कमी होऊन जाते. आणि शक्यतो तर जास्त काजळीवाले कांदे तर खायलाच नाही पाहिजे, हे लगेच वेगळे करायचे. आणि पावसाच्या दिवसामध्ये कसं होतं ना कांद्याला खरं तर खूप लवकर कांदा खराब व्हायला लागतो आणि त्याला खूप लवकर काजळी लागते, म्हणून या गोष्टीकडं आपण लक्ष द्यायचं घरामध्ये. आणि हे सगळं मी कांदे लसूण व्यवस्थित करून इथं ठेवलेले आहेत. उन्हाळा वगैरे असला ना तर मग कांदे लवकर खराब होत नाही असा माझा अनुभव आहे. पण पावसाळा असला ना तर कांदे असे पटपट पटपट खराब होतात. तर आणि ते खराब झाले तर त्यांचा वासही खूप खराब असतो. आता म्हटलं काय करते, हे जे कांदे आहेत का छान असे बाहेर वातावरण ऊन पडलेलं आहे ना तर असेच इथं दिवसभरासाठी हवेला ठेवून देते. आता मी घरात आले होते, त्यानंतर छान जेवण वगैरे झालं होतं. आता म्हटलं भांडे काढावात आणि ही जी टोकर मी धुते ना तर ती आहे ना फ्रीजवर होती. मी फ्रीज देखील आज फ्रीजवरचा जो आपण कोणी पण येतं आणि फ्रीजवर काही पण ठेवून देतं, तर आज मी फ्रीजवरचा जे पसारा असतो ना तो देखील आवरलेला होता. पण काय झालं, मी आपला मोबाईल चालू केला आणि त्यात व्हिडिओ घ्यायचा होता मला हा फ्रीजवरचा पण आवरताना, पण ते कसं झालं ना, मी व्हिडिओ चालू केला पण मोबाईल लावून दिला, पण ते व्हिडिओ चालू करायचं जे बटन असतं ना त्याच्यावर मी क्लिकच नाही केलं आणि मोबाईल तसाच होता फक्त ट्रायपोडला लावलेला आणि व्हिडिओ माझा शूटच करण्यात नाही आला. पण म्हटलं असो जे असेल ते असेल, आपण काय करूयात, भांडे घासता भांडेच मग मी काय केले इथं पूर्णपणे घासून घेतले सगळे जे काही एक्स्ट्राचे फ्रीजवरती इकडं तिकडं जे भांडे जो पसारा फ्रीजवरती होता ना तो पहिला मी सगळा काढून घेतला आणि सगळं तिथलं व्यवस्थित केलं. आणि मी लगेचच घर वगैरे म्हटलं आता सगळं स्वच्छ करून झाडून घेवात, पुसून घेवात. तर इथे आहे ना आपण ज्यावेळेस घर झाडतो ना तर त्यावेळेस काय करायचं, आपल्या ज्या पायपुसण्या वगैरे असतात ना घरामध्ये तर त्या झाडतानाच सगळ्या झटकून वगैरे घ्यायच्या. आणि मग त्याच्यामुळं काय होतं, त्याच्यातली जी माती असते ना ती आपल्या पायाला लागून परत घरामध्ये येत नाही. आणि सोबतच आपण जर घर झाडतोय म्हटल्यावरती आहेत ना आपल्या दरवाजेच्या चौकटी वगैरे असतात ना त्या देखील मी इथे झाडूनही अशा लगेच अशा झटकून घेत असते. आणि मग त्यानंतर मला इथे कपड्याच्या घड्या करण्याचं काम होतं. मुलं शाळेतून येतात आणि मग ते काय करतात, सगळे कपडे उचकापाचक करतात, म्हणून त्यांचे असे एक एक दोन दोन ड्रेस आहेत ना तर मी असे वरती ठेवते, ते असे कुठं कपाटात वगैरे ठेवत नाही. कसं लहान असतात ना मुलं तर ते पटकन काहीतरी करतात, कुठं ना आपल्याला काम वाढवून ठेवतात, म्हणून ते एक काम मी करून ठेवते. मुलांचे कपडे असे टेबलवरती वरती ठेवते. आणि त्यानंतर बेडशीट वगैरे नीट केलं. आणि सकाळच्या जेवणामध्ये आज छान अशी शेपूची भाजी बनवलेली होती आणि त्यात मुगाची डाळ टाकलेली होती मी. खरंच सांगते खूप छान भाजी झाली होती, तुम्ही एकदा नक्की करून पहा. आणि त्यासोबतच मी बनवलं होतं गरम गरम अशा छान चपात्या. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.